गुन्ह्याच्या पाऊलखुणा हे मी आणि परेश चिटणीस यांनी लिहिलेलं पुस्तक काही दिवसांपूर्वीच प्रकाशित झालं. रुद्र प्रकाशनांनी हे प्रकाशित केलं आणि बघता बघता त्याच्या 750च्या वरती कॉपीज गेल्या. पुढच्या काही दिवसातच पहिली एडिशन संपेल असं मला सांगण्यात आलं, तेव्हा मला खूप आनंद झाला. हे पुस्तक जरूर वाचा असं, कारण यामध्ये गुन्ह्याच्या ठिकाणापासून न्यायालयापर्यंत ज्या काही सगळ्या प्रक्रिया होतात त्याच्यामध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र, मानसशास्त्र या सगळ्याचा उपयोग करून एकंदर तपास कसा केला जातो हे त्याचं सायन्स, याचं विज्ञान तर आहेच, पण अशा तऱ्हेने तपास कसा केला गेला याच्या अनेक रंजक कथा आहेत. प्रत्यक्ष केलेले गुन्हे आणि त्यांचा तपास कसा केला गेला याचं ते निम्मं पुस्तक आहे. तुम्ही वाचून त्यात तुम्हाला खरंच अतिशय मजा वाटेल, म्हणून मी हे सगळं सांगतो आहे. आता याच्या पाठोपाठ क्रिमिनल सायकॉलॉजी ह्याच्यावरती सुद्धा आमचं एक पुस्तक येतं आहे, त्यात तेही तुम्हाला आनंद देऊन जाईल याची मला खात्री आहे.